सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत
आणि मी रेणुका. आणि वृत्तमालिकेकडे मिलिंद आपण वळणार आहोत, कारण सरकारला वर्षपूर्ती झाली आणि त्याच्याबद्दलच्या प्रतिक्रिया आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत, कारण आघाडी सरकारची वर्षपूर्ती झाली आहे. नुकताच उद्धव ठाकरेंची मुलाखत देखील आपण ऐकली आहे. पण त्याचबरोबर दिल्लीमध्ये सध्या वातावरण तापलं आणि ते कशामुळे, तर दिल्लीत शिरू पाहणारे शेतकरी आता आणखीन आक्रमक झालेत आणि मोर्चा अडवण्यासाठी पोलिसांनी एक ट्रक आता रस्त्यात उभा केला होता. तो ट्रक चक्क या शेतकऱ्यांनी ट्रॅक्टरच्या सहाय्यानं खेचलाय आणि हे आंदोलन मिलिंद आपण बघतोय की अत्यंत आक्रमक होताना दिसतंय आणि तिथे अक्षरशः सुरक्षा रक्षक तर तैनात आहेच, पोलिसांचा मोठा फौजफाटा तिथे कालपासूनच तैनात करण्यात आलाय.
प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, हे आंदोलन अधिक उग्र म्हणण्यापेक्षा आता हिंसक होताना दिसतंय.
मिलिंद, देश केंद्र सरकारने जे तीन कृषी कायदे पारित केले होते त्यानंतर त्या कृषी कायद्यांचा विरोध करण्याकरिता देशभरातून किसान महामोर्चाच्या वतीने शेकडोच्या संख्येने शेतकरी दिल्ली घेरावासाठी पोहोचत आहे. काल देखील अनेक शेतकऱ्यांनी
प्रशांत यांच्याशी आपण परत बोलण्याचा प्रयत्न करतोय. जसं प्रशांत आपल्याला सांगतात की कालही मोठ्या प्रमाणात शेतकरी पोहोचले होते, सीमा ओलांडण्याचा ते प्रयत्न करतायत आणि सीमा सीमेवरच मोठ्या प्रमाणात हे सगळे जवान आणि पोलीस सध्या तैनात आहेत आणि त्यामुळे तिथे संघर्ष अटळ आहे. टिकरी बॉर्डर दिल्लीमधली ही सध्या दृश्य आपण बघतोय. ट्रॅक्टरच्या सहाय्यानं तिथे आता ट्रक ओढून काढण्यात आलाय आणि दिल्लीत शिरण्याचा मोठा प्रयत्न तिथे केला जातोय. आपण मोर्चा काढण्याबद्दल ठाम आहोत, आपण राजधानीत शिरण्याबद्दल ठाम आहोत असं देखील या शेतकऱ्यांनी आक्रमक होत कालपासूनच आपली भूमिका त्यांनी मांडलेली आहे आणि तीन कृषी कायद्यांचा विरोध करण्यासाठी आता हे शेतकरी आक्रमक होत दिल्ली दरबारी धाड देण्यासाठी दाखल होत आहेत. प्रशांत लीला रामदास आपल्या सोबत आहेत. प्रशांत, आता थेट आवाज पोहोचतोय? प्रशांतकडे आपण पुन्हा एकदा जाणार आहोत, पण आपण बघतोय पोलीस आणि आंदोलकांमध्ये आता संघर्ष कसा होतोय आणि पोलीस आणि आक्रम आक्रमक झालेले हे आंदोलक त्यांना पांगवण्यासाठी आतापर्यंत आपल्याला माहिती अश्रुधुराचा देखील वापर त्यांना करावा लागत होता. प्रशांतकडे आपण पुन्हा एकदा जातोय. प्रशांत, जसं आता मिलिंद म्हणत होते त्यानुसार त्या तोच प्रश्न आणखीन पुढे नेऊन अशासाठी दिल्लीत शिरू पाहत आहेत हे सगळे आंदोलक शेतकरी, आताचे काय अपडेट्स मिळत आहेत, कारण ही परिस्थिती आणखीन चिघळत चालली असं दिसतंय.
बरोबर आहे, ज्या पद्धतीने आता शेतकरी हिंसक झालेले आहेत त्यांना रोखून धरण्याचा प्रयत्न बहुतांश शेतकऱ्यांनी त्याच्या सीमा भागांमध्ये आपलं रात्री रात्र घालवलेली आहे. दिल्लीमध्ये जोरदार थंडी आहे आणि असं असताना देखील दिल्ली पोलीस अश्रुधुराचा वापर करत आहे, पाण्याचा वापर करत आहे, यामुळे शेतकरी हिंसक झालेले आहे. आणि हे जे कृषी कायदे आहे यांना रद्द करा अशी या सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे. यासाठी ते सगळे शेतकरी या परिसरात दिल्लीमध्ये येण्याच्या प्रयत्नात आहे. त्यांनी जंतर मंतर रामलीला मैदानात धरणा देण्याचा निर्णय त्यांनी घेतला, पण दिल्ली पोलिसांनी त्यांना परवानगी नाकारली आहे. याचमुळे होऊ शकतं की दिल्लीतील जे विविध स्टेडियम्स आहे त्या भागात त्यांना करण्याच्या प्रयत्नात आहे. महाराष्ट्रातील जवळपास चारशे पेक्षा जास्त शेतकरी दिल्लीत पोहोचलेले आहे. त्यांना देखील दिल्ली पोलिसांनी कालच स्थानबद्ध केलेलं आहे. सगळ्या पार्श्वभूमीवरती आता आंदोलनाची दिशा कुठल्या दिशेने जात राज्य गोल टक्कर.
प्रशांतपर्यंत आपण पुन्हा एकदा बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांचा आवाज आपल्यापर्यंत नीट पोहोचत नाहीये, पण आपण बघतोय उत्तरेत सध्या शेतकरी मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले आहेत.
मी उद्धव बाळासाहेब ठाकरे ईश्वर साक्ष शपथ घेतो की.
महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडी सरकारची आज वर्षपूर्ती, एक वर्ष पूर्ण झालं आणि या एक वर्षाच्या कालावधीत उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या या महाविकास आघाडी सरकारनं नेमकं काय काय केलं, कोणती कोणते प्रश्न, कोणती कामं धसास लावली आणि कोणते प्रश्न अद्यापही सुटलेले नाहीत याबद्दल आपण आमच्या वृत्तमालिकेच्या माध्यमातून आढावा घेतोय.
आपल्याला माहिती आहे जगभरात कोरोनाची साथ आहे. मध्यंतरी ते त्याचा संक्रमणाचं प्रमाण जरी कमी झालेलं असलं तरी आता ते पुन्हा एकदा वाढत आहे. हे एक आव्हान होतंच, पण त्याचबरोबर पूरस्थिती, अवकाळी पाऊस, निसर्ग चक्रीवादळ अशी एकानंतर एक संकट सध्या समोर येत गेली होती सरकारच्या आणि या सगळ्याचा सामना ठाकरे सरकारनं कसा केला, अर्थात महाविकास आघाडीचं म्हणजे तीन पक्षांचं सरकारचं प्रगती पुस्तक नेमकं काय सांगतं यावरच न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून दिवसभर या वृत्तमालिकेतून आम्ही जाणून घेणार आहोत की सरकारबद्दल काय वाटतंय प्रेक्षकांना, तिथल्या नागरिकांना, आणि आम्ही जनतेचं मत जाणून घेतोय. विरोधकांना देखील हाच प्रश्न आम्ही उभा करणार आहोत, कारण सरकारची बाजूही त्यामुळे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे.
आणि याच संदर्भात आपण अधिक जाणून घेऊयात. थेट पुण्याला जाऊयात. राज्याची सांस्कृतिक राजधानी पुण्याला.